नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण E P F O संदर्भात तसेच पेन्शनधारकासाठी आणि खाजगी कर्मचाऱ्यांविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट ई पी एफ ओच्या संदर्भामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता ई पी एफ ओ किमान पेन्शनमध्ये वाढ करणार असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसापासून सुरू होत्या. तर यामध्ये मित्रांनो, खाजगी कर्मचाऱ्यां खाजगी कर्मचाऱ्यांची किमान पेन्शन सात हजार पाचशे होणार यावर सरकारने आपले म्हणणे मांडलेले आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की खाजगी कर्मचाऱ्यांची किमान पेन्शन सात हजार पाचशे होणार सरकारने स्पष्ट सांगितले. तर यामध्ये ई पी एफ ओ किमान पेन्शनमध्ये वाढ करणार असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. आता सरकारने यावर आपले म्हणणे मांडलेले आहे. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये पेन्शनधारकासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. तर किमान पेन्शन कि किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी तसेच सरकारचे म्हणणे काय हे पाहूया. तर ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे की मागील काही महिन्यांपासून E P F O E P S ninety five अंतर्गत किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याच्या तयारीत दिसत आहे. तसेच कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होऊ शकते. मीडिया रिपोर्टनुसार ई पी एफ ओच्या सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीजच्या बैठकीत या प्रस्तावावर चर्चा होऊ शकते. दरम्यान अजूनही कोणतीही अधिकृत घोषणा यामध्ये करण्यात आलेली नाही. तर यामध्ये ई पी एफ ओच्या या प्रस्तावावरती चर्चा होऊ शकते, मात्र अजूनही कोणतीही प्र अधिकृत अशी घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर पुढे पाहू शकता की आता E P S ninety five अंतर्गत पेन्शनवाढी पेन्शनवाढीच्या मागणीबाबत संसदेत प्रश्न विचारण्यात आले होते. एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरकारला विचारण्यात आले होते की किमान पेन्शन एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे करण्याची योजना आहे का? ही मागणी लाखो कर्मचारी करत आहेत. तर सरकारला प्रश्न, तर यामध्ये लोकसभेत खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी सरकारला सहा प्रश्न विचारले. पेन्शन वाढेल का? पेन्शन वाढत का नाही? महागाई भत्ता का दिला जात नाही? पेन्शनधारकांच्या मागणीचा अभ्यास केला जातो का? ही योजना लागू करण्यासाठी कोणती पावले उचलली जात आहेत का? असे प्रश्न या ठिकाणी विचारलेले होते. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये ई पी एस आहे तरी काय? तर यामध्ये मित्रांनो, E P S ninety five ही देशातील पेन्शन प्रणाली आहे. ई पी एस हे देशातील पेन्शन प्रणाली आहे. या अंतर्गत आठ दस लाख दस लक्षापेक्षा जास्त पेन्शनधारकांना फायदा होतो. यामध्ये कर्मचाऱ्याच्या पगारातील योगदान आणि नियुक्त्याचे योगदान जमा केले जाते. दरम्यान दोन हजार चौदामध्ये किमान पेन्शन एक हजार रुपये ठेवली होती, जी सध्याच्या महागाईच्या जगात खूप कमी आहे. तसेच पेन्शनधारकाच्या मागण्या इथे पाहू शकता. तर यामध्ये पेन्शनधारकाच्या मागण्या आहेत की गेल्या दहा दिवसात पेन्शनधारकांना अनेक याचिका दाखल केल्या. यामध्ये किमान पेन्शन सात हजार पाचशे ते नऊ हजार करावी, सोबतच डी ए लागू करावा, अशा मागण्या या ठिकाणी त्यांनी केलेल्या आहेत. तसेच पुढे पाहू शकता की सरकारचं याविषयी म्हणणं काय आहे. तर मंत्री शोभा करंदलाजे यांनी सांगितले की सध्या पेन्शन वाढ वाढवण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. तसेच ई पी एस फंडा ई पी एस फंडाच्या आर्थिक परिस्थितीमुळे कोणताही विचार सुरू नाही. दोन हजार एकोणीसच्या मूल्यांकनानुसार ई पी एफ फंडमध्ये तूट दिसत आहे. भविष्यातील पेन्शन देण्यासाठीही पुरेसे पैसे नाही. त्यामुळे किमान पेन्शन वाढवल्यावर निधी निधीवर आणखी ताण येईल असं या ठिकाणी यांनी म्हटलेलं आहे. तर मी मित्रांनो ई पी एफ ओविषयी पेन्शनधारकासाठी आणि खाजगी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.